आज 5 जानेवारी रविवार. पाहूया आजचे दिनविशेष. 5 जानेवारी 1832 रोजी दर्पण या मराठी वृत्तपत्राची सुरुवात झाली. आजच्याच दिवशी 1924मध्ये महाड महानगरपालिकेने चवदार पाण्याचे तळे अस्पृश्यांसाठी खुले केले. विनोदी कलाकार व चरित्र अभिनेते मोहम्मद उमर मुकरी उर्फ मुकरी यांचा 5 जानेवारी 1922 हा जन्मदिवस. भारताचे क्रिकेटपटू आणि पतौडी संस्थानचे शेवटचे नवाब पद्मश्री मनसूर अली खान तथा टायगर पतौडी यांचा 5 जानेवारी 1941 रोजी जन्म झाला. पश्चिम बंगालच्या आठव्या आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा 5 जानेवारी 1955 हा जन्मदिवस. आजची आघाडीची सिने अभिनेत्री दीपिका पदुकोण हिचा 5 जानेवारी 1986 रोजी जन्म झाला.